दिवसामध्ये सेमीफायनलमध्ये पहिला संघ दाखल होणारा दसपटी चिपळूण संघ आणि आता मात्र या सामन्यामध्ये चाललेली लढत आपण पाहतोय जुगाई कोसुंब विरुद्ध महाकाली कुंभार्ली. या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो सेमीफायनलसाठी दसपटी चिपळूण संघासमवेत खेळण्यासाठी सज्ज होईल. दरम्यान प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक तेरा जुगाई कोसुंब संघाचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. सातच्या डिफेन्स मध्ये दोन एक दोन दोन क्षेत्रफळ इथे सजवली जाते महाकाली कुंभार्ली संघाकडून. फ्रंट ब्लॉकला आलाय आणि इथे मात्र सिंगल हँडलने केला गेलेला टॅकल. अंबुजा सिमेंट ये जोड टूटेगा नहीं. जर्सी क्रमांक आठ लाजवाब tackle, one point goes to Mahakali Kumbharli. अगदी भिंतीसारखा उभा राहिला रायडरच्या समोर आणि दरम्यान स्वतःच्या खांद्यावरती इथे मात्र जबाबदारी घेतली जर्सी क्रमांक सात याच्यावरती डाव लगावला गेलाय. जर्सी क्रमांक चार मैदानाच्या बाहेर एक गुण मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक तीन निश्चितच जुगाई कोसुंब संघ. जेव्हा जेव्हा कौस्तुभ जाधव मैदानाच्या बाहेर तेव्हा तेव्हा जुगाई कोसुंब संघ अडचणीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळाले. आणि आता मात्र जर्सी क्रमांक तीन रायटिंग नंबर सज्ज होताना इथे मात्र लाजवाब अँकल होल्ड. मिस्टेक होते, मिस्टेक होते, मिस्टेक होते. दोन मोरे गारद गुण मिळतोय जुगाई कोसुंब संघाला. कौस्तुभ जाधव पुन्हा एकदा मैदानावरती रिलाय होऊन आले. राईट कॉर्नरची धुरा सांभाळताना आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक पंधराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाचा चढाईपटू. उंच कोरी शरीरयष्टी लाभले. दरम्यान सहा मोरे आता मात्र मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. बोनस गुण होणार असेल परंतु दुसऱ्या चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. मिडल कॉर्नरवरती हँडल करण्याचा प्रयत्न, लाजवाब स्किल त्याच्या माध्यमातून रॅपिडली केलेला गेलेला फुटवर्क आणि दरम्यान कौस्तुभ जाधव पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय. रिला होऊन मैदानावरती आला आणि दरम्यान लगेच चढाईसाठी दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. पाचच्या डिफेन्समध्ये खोलवरती चाललेला डिफेन्स महाकाली कुंभार्ली संघाचा दोन एक दोन ची फील्ड सजवली केली आहे. थोडासा संयमी खेळ कौस्तुभच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. रत्नागिरी प्रौढ गटाचं कर्णधारपद भूषवलेला हा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय कौस्तुभ जाधव. दरम्यान जो काही कोसुंब संघाचा देखील कर्णधारपद करत असताना इथे मात्र आपल्या संघाला इथे मात्र सावरताना पाहायला मिळेल.
ही तुतारी एक्सप्रेस आहे.
जर्सी क्रमांक दोन थोडासा डिस्टर्ब. दरम्यान मिडल कव्हर वरती जर्सी क्रमांक सातच्या माध्यमातून केला गेलेला हा वार इथे मात्र जर्सी क्रमांक तीन ला मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवेल. एक गुण मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाला. प्रत्युत्तर दाखल कौस्तुभ इथे मात्र पुन्हा एकदा रायडिंग वरती आपल्याला पाहायला मिळेल. वारंवार त्याच्या माध्यमातून केल्या झालेल्या केल्या जाणाऱ्या चढाया या मैदानावरती निश्चितच पाहायला मिळतील. दरम्यान आता मात्र सहा मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत महाकाली कुंभार्ली संघाच्या क्रीडांगणावरती. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई कौस्तुभ याची आपण पाहतोय आणि इथे मात्र लाजवाब बॅक होल्ड कौस्तुभ जाधव मैदानाच्या बाहेर. सिंगल पॉइंट महाकाली कुंभार्ली संघाला. वारंवार हल्ले चढवले जात आहेत कौस्तुभ जाधव याच्याकडे मात्र उत्तर नाहीये. महाकाली कुंभार्ली संघाच्या डिफेन्स सलग दोन वेळा इथे मात्र मैदानाच्या बाहेरच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक सात बेस्ट रायडर महाकाली कुंभार्ली संघाचा आता मात्र चढाईसाठी दाखल होईल. चार मुळे मैदानावरती जुगाई कोसुंब संघाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. राईट कॉर्नरच्या दिशेने जर्सी क्रमांक तेरा आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान संयमी चढाई जर्सी क्रमांक सातच्या माध्यमातून रेड व्हॅलिड करून टाइम काउंटर वरती नजर आणि आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतेल. जर्सी क्रमांक तेरा इथे मात्र जुगाई कोसुंब संघाचा चढाईपटू चढाईसाठी दाखल झालाय. सेकंड बेस्ट रायडर जुगाई कोसुंब संघाचा रेड व्हॅलिड करून मिड लाईन वरती येऊन उभा राहिलाय. टाइम काउंटर वरती नजर देत असताना सुखरूप आपल्या क्रीडांगणावरती परतण्याचा इरादा घेऊन इथे मात्र वेळेची कपात करतोय. खाली या चढाई प्रत्युत्तर दाखल. जर्सी क्रमांक पंधरा आपल्याला पाहायला मिळेल. महाकाली कुंभार्ली संघाचा चढाईपटू चारच्या डिफेन्स मध्ये खेळत असताना दोन एक एक क्षेत्रफळी सजवली गेली आहे जुगाई कोसुंब संघाकडून. दरम्यान दोन्ही कॉर्नर इथे मात्र हत्या करण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून केला जातोय. रॅपिडला केले गेलेला फुटवर्क दरम्यान आता मात्र कोणताही पॉईंट घेण्याचा मानस दिसत नाहीये. जर्सी क्रमांक पंधरा याचा खाली या चढाई त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक तेराच्या माध्यमातून रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतले. म्हणजे निश्चितच समोरच्या संघाला इथे मात्र do or direct साठी आमंत्रण देत असताना प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक सात इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. जरा खेळा मला आता मैदानाच्या बाहेरचा रस्ता तर अशा स्वरूपाची चढाई असताना सलग दोन चढाई असफल आणि तिसऱ्या चढाईवरती पॉईंट घेण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून केला जाईल का? इथे मात्र एक खेळाडू स्वतः इथे बाद होतोय. जेव्हा कोणत्याही रेडर आपण टच न करता बॅकलाईन क्रॉस करतोय तेव्हा निश्चितच डिफेंडर बाद दिला जातो आणि तेच समीकरण इथे मात्र जुळून येत आहे. आवश्यकता नव्हती, थोडंसं संयम राखायचा होता. आणि दरम्यान सिंगल पॉईंट मिळतोय तो महाकाली कुंभार्ली संघाला. इथे देखील तिसरी चढाई असेल. Do or die raid Jersey क्रमांक तेरा आपल्याला पाहायला मिळतोय. सातच्या डिफेन्स बोनस गुण ऑन असेल, परंतु बोनस किंवा टच पॉइंट इथे घ्यावा लागेल. आता मैदानाच्या बाहेरचा रस्ता निश्चितच दाखवला जाईल जर्सी क्रमांक तेरा याला. दोन एक दोन दोनचे फील्ड इथे आपल्याला पाहायला मिळते. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई जर्सी क्रमांक आठ लेफ्ट कॉर्नरला आपल्याला पाहायला मिळतोय. वेळ कमी होत चाललाय, पॉईंट घ्यावा लागेल आणि लाजवाब अँकल होईल. चांगलं टीम कॉम्बिनेशन एक गुण मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाला. दरम्यान संघाचे संघ प्रशिक्षक इथे मात्र सज्ज उतरतील या मैदानावरती. क्वार्टर फायनलचा सामना जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये ही दोन संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर्सी क्रमांक सात चढाईसाठी दाखल झालाय बेस्ट रायडर महाकाली कुंभार्ली संघाचा. सुपर टॅकलची संधी जुगाई कोसुंब संघाला आपल्याला पाहायला मिळेल. रॅपिडली चाललेली चढाई, चांगला फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतो तो जर्सी क्रमांक सात याचा. आणि इथे मात्र हँडच करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा इथे मात्र आत्महत्या केली जाते जुगाई कोसुंब संघाकडून. जर्सी क्रमांक नऊ स्वतः इथे मात्र बॅकलाईन क्रॉस करतोय आणि दरम्यान जुगाई कोसुंब संघ ऑल आउट होताना आपल्याला पाहायला मिळाले. टू प्लस टू एकूण चार गुण महाकाली कुंभार्ली संघाला. निश्चितच जुगाई कोसुंब विचार केला तर कौस्तुभ जाधव जेव्हा जेव्हा मैदानाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळाले तेव्हा जुगाई कोसुंब संघ अडचणीमध्ये आलाय.
हॅलो. या दरम्यान आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आणि श्री समर्थ कृषी सेवा केंद्र राजापूरचे मालक श्री तुषार तावडे सर यांचे ते आगमन होत आहे. मी तावडे साहेब आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
चल याला रे.
आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, आम्हाला मोलाचं सहकार्य करणारे श्री समर्थ कृषी सेवा केंद्राचे मालक तुषार तावडे साहेब, धन्यवाद.
चला.
हॅलो हॅलो
हा ते पुढच्या वेळी देऊ.
येस, प्रत्युत्तर दाखल.
काय लागलाय रे
कौस्तुभ जाधव पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय. सातच्या डिफेन्स मध्ये ऑल आउट नंतर नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज झालाय तो जुगाई कोसुंब संघ.
तो पण काय खेळाय काय तो?
कौस्तुभ याला जिम्मेदारी घेऊन खेळायला लागेल या मैदानावरती. एकूण एक बेस्ट रायडर जुगाई कोसुंब संघाचा आपल्याला पाहायला मिळतो.
झाले बघत ना आता.
अनुभवी खेळाडू,
झाले शाबास.
मस्त.
आपल्या जिल्ह्याचा कर्णधार पद भूषवलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या अनुभवाचा वापर या मैदानावरती कितपत करेल. दरम्यान तो दसपटी चिपळूण संघासमवेत सेमीफायनलचा सामना केला याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. यस, जर्सी क्रमांक सात चढाईसाठी दाखल झालाय.
स्पायडर आहे बघ.
आपला रॅपिड फुटवर्क नाही इथे मात्र जुगाई कोसुंब संघाच्या डिफेंडरला इथे मात्र वारंवार चकवा देताना आपल्याला पाहायला मिळतोय. राईट कॉर्नरला जर्सी क्रमांक चार याच्यावरती लगातार अटॅक करण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी झालाय. व्हॅल्यू ट्रेड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुरू करतील.
तो मोनससाठी घुसणार होता.
या सीधे मात्र फ्रंट ब्लॉक करण्याचा प्रयत्न, कोणताही अँगल इथे मात्र क्रिएट होत नव्हता. रेडर मात्र आपल्या क्रीडांगणाच्या दिशेने जात असताना इथे मात्र फ्रंट ब्लॉक करण्याचा प्रयत्न, दरम्यान एक गुण मिळतोय जुगाई कोसुंब संघाला.
काय एवढे तापलेले म्हणजे दोन चौदा झाला.
तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक सात इथे मात्र रायडिंग वरती सज्ज झालाय. याच इथे मात्र पॉईंट मारण्याचा दावा करतोय, परंतु
अरे रेडर आउट झाला, रेडरने दिला याला पंच पंच लक्ष आहे कुठं?
हे पंच झोपेतच आहेत कालपासना.
रेडर
स्वतः रायडर इथे
चार चार
स्वतः जातोय बाहेर
मात्र फ्रंट ब्लॉक
कोणतं
मैदानाच्या.
झालाय.
हे चार आहे रे.
वडापाव
डिफेंडरला न टच करता इथे मात्र रायडर रायडिंग मध्ये प्रवेश केलाय आणि दरम्यान एक गुण मिळतोय जुगाई कोसुंब संघाला.
काय नाही, काल पण तसंच केलं मी. चार गेला
कौस्तुभ जाधव जर्सी क्रमांक दोन इथे मात्र रायडिंग वरती सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
दोस्तो बांधले तर पाच जण.
पाचच्या डिफेन्स मध्ये दोन एक दोन ची फील्ड सजवली गेली आहे. लाजवाब खेळ आता मात्र कौस्तुभच्या माध्यमातून इथे मात्र एक इथे बळ इथे बळ, कौस्तुभ आता मैदानाच्या बाहेर पळ.
शाबास.
लाजवाब टीम कॉम्बिनेशन महाकाली कुंभार्ली संघाचं. फर्स्ट हाफ मध्ये तिसऱ्यांदा कौस्तुभ जाधव डिफेन्स मध्ये शिकार होताना आपल्याला पाहायला मिळालाय.
जाऊ दे, नको घडती.
लाजवाब खेळाचं प्रदर्शन महाकाली कुंभार्ली संघाचं आपल्याला पाहायला मिळतंय. जर्सी क्रमांक नऊ इथे मात्र चढाईसाठी दाखल झालाय. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे.
घंटी
या सेपरेट करताना आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान टाइम काउंटर वरती नजर देत असताना मिडल
हॅलो. या दरम्यान आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आमच्या मंडळाचे हितचिंतक आणि श्री समर्थ कृषी सेवा केंद्राचे मालक श्री तुषार तावडे साहेब हे व्यासपीठावर उपस्थित आहेत.
मात घरी बोनस दाखवू त्याला फक्त.
आपण आमच्या मंडळाचे सल्लागार श्री विकास तावडे सर आपणास विनंती करतो की आपण श्री तुषार तावडे साहेब यांचा सन्मान करायचा आहे.
याला सपोज कर.
आपल्याला मोलाचं सहकार्य करणारे आपल्या मंडळाचे आधारस्तंभ श्री तुषार तावडे साहेब यांचा सन्मान होतोय.
ए, बस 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 बस
हा हात पकड, हात पकड. हा, वड.
बस बस बस, घरात नेशाव द्या.
अरे लेट करंट आहे का रे तुम्हाला?
आई अरे खो खो आहे की तो.
अरे वड ना त्याला. याला चौधरी
येस, धन्यवाद सर. दरम्यान जर्सी क्रमांक तेरा चढाईसाठी दाखल झालाय जुगाई कोसुंब संघाकडून.
अरे सुरेश
सूरज नको.
पाच मोरे इथे मात्र लाजवाब डबल थाय होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच इथे मात्र स्वतःच्या कुशीमध्ये घेतलंय जर्सी क्रमांक तेरा याने. रायडर बाद, जर्सी क्रमांक तेरा याने जर्सी क्रमांक तेराला बाद केलंय. हे गोल करताना पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक सात बेस्ट रायडर महाकाली कुंभार्ली संघाचा चढाईसाठी दाखल झालाय. वारंवार चढाई करत असताना इथे मात्र
हा उठतोय बघ. हा बघ, आऊट. तोच आऊट.
पुन्हा एकदा ती चूक करतोय, वारंवार ती चूक. इथे मात्र चुकीला माफी नसणार नाहीये. दरम्यान लॉबीमध्ये प्रवेश करेल.
हो, आऊट आहे.
सलग दोन वेळा ती चूक केली गेली आहे जर्सी क्रमांक सातच्या माध्यमातून.
मॅच मस्त होणार आहे.
एक गुण मिळतोय जुगाई कोसुंब संघाला.
तो कौस्तुभ थांबला पाहिजे मैदानात.
जर्सी क्रमांक दोन प्रत्युत्तर दाखल जुगाई कोसुंब संघाकडून कौस्तुभ जाधव पाच
कौस्तुभ
काय नाही टाकतो तो गेला बघ, बाहेर
पाचच्या डिफेन्स मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
म्हणजे
बघ गेला. मार चल मार.
वरती चाललेला डिफेन्स आणि इथे मात्र राईट कव्हर फ्रंट लॉकला येतोय,
हा दो चल शाबास.
मस्त बरोबर आहे.
आवश्यकता नव्हती.
सावकाश कौस्तुभ, बरोबर करतो.
आधीच एक खेळाडू इथे मात्र सेल्फ आउट झाला होता आणि दरम्यान जर्सी
हे घाई नको आता कौस्तुभ.
गडबड नको करू.
क्रमांक आठ फ्रंट लॉकला आला होता आणि त्याला मात्र नेक दोष देऊन कौस्तुभ जाधव मिडलाच्या दिशेने स्वतःला झोकून दिला आणि आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतलाय.
पाठी घे, पाठी घे,
Two point goes to Jugai Kosumb.
पाठी घे. बोनस दाखव बघ त्याला.
सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये महाकाली कुंभार्ली संघ हावी झाला होता आणि आता मात्र लाजवाब कमबॅक जुगाई कोसुंब संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय.
कॅप्टनशिप केली रत्नागिरी
महाकाली कुंभार्ली संघ आता मात्र अडचणीत येताना आपल्याला पाहायला मिळालाय, कारण का कौस्तुभ जाधव इथे मात्र आपल्या नावाला साजेसा असा खेळ इथे या मैदानावरती सादर करताना पाहायला
तो तो आहे तिथपर्यंत घुसणार.
आपल्या तर तीन पण आणत पेटल तर दिसणार डायरेक्ट.
मिळतोय. काम आला रत्नागिरी जिल्ह्याचं कर्णधार पद दिलं गेलं होतं, त्याची प्रचिती मात्र या मैदानावरती देताना आपल्याला पाहायला मिळतोय.
तो त्या साईडलाच घुसणार, कारण त्याला माहिती आहे याची मान
आपल्या अनुभवाचा वापर येतं करताना पाहायला मिळेल.
सेफ सेफ मारला, सेफ मारला, सेफ मारला.
प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक आठ इथे मात्र महाकाली कुंभार्ली संघाचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचा सर आपट.
सातच्या डिफेन्स मध्ये इथे खेळत असताना फुल हाऊस जुगाई कोसुंब संघाचा निश्चितच अडचणीमध्ये आलाय महाकाली कुंभार्ली संघ. इथे मात्र टच पॉईंटची आवश्यकता असेल ती महाकाली कुंभार्ली संघाला, कारण का आपल्या संघातील खेळाडूंना पुन्हा एकदा रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच टच पॉईंट घ्यावे लागतील रायडरला. निश्चितच जर आपण बोनस गुण घेतला तर आपल्या संघाचं खातं मात्र इथे वाढत जाईल, परंतु आपल्या संघातील खेळाडू खेळाडू मैदानाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतील.
तोडा रेडसाठी करणार.
रायडर रेड केली जाते, खाली चढाई दरम्यान तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक आठ आपल्याला पाहायला मिळेल.
कौस्तुभ लावून बघ, लावू ना तर जागेवर का नाही. कौस्तुभ लावणार, त्याला लावणार कौस्तुभ.
Do or die रेड सातच्या डिफेन्स मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय जुगाई कोसुंब संघ. Bonus point on, bonus किंवा टच पॉइंट आणि इथे मात्र कौस्तुभ याच्यावरती हँड टच मारल्याचा दावा करतोय.
ए बाहेर बाहेर भांडणं करा, बाहेर या, बाहेर या.
राईट कव्हरच्या दिशेने आपली भूमिका बजावत होता आणि त्याच्यावरती मात्र इथे मात्र डाव लगावल्याचा दावा करतोय तो जर्सी क्रमांक आठ. पंचाच्या माध्यमातून कोणता निर्णय हाती येतोय?
ए कौस्तुभ रेड मारतो.
रेड मार, चल आण, चल चल चिडतोय तो.
रायडर बाद होतोय, एक गुण मिळतोय जुगाई कोसुंब संघाला.
त्यांच्या दोघांना पण आपण
जर्सी क्रमांक दोन कौस्तुभ जाधव चढाईसाठी दाखल झालाय. Do or die red साठी दोन गुण मैदानावरती असताना इथे मात्र
बाळा शेड आहे तिथं.
ए गेला तो, गेला, चल.
सुपर टॅकलची संधी असताना एक खेळाडू इथे दरम्यान सेल्फ आउट झालाय आणि हा काय पलटवार केलाय कौस्तुभ जाधवने.
गेला, चल याला उचल, आपटू नको फक्त त्याला ओढू नको तेवढा.
रेडर स्वतः विचारतो याच्याला मारला की नाही तर.
झाडं नाही तो.
टायमर कोण चालू करणार? झोपेची बघ, ती झोपेत आहे बघ.
येस, इथे मात्र
पेटला की
सोळा तेरा बरोबर.
सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये जुगाई कोसुंब ऑल आउट झाला होता आणि त्यानंतर मात्र लाजवाब पलटवार त्याच्या माध्यमातून आपल्याला
आहे पेट झोपेत हा उभा राहायला पाहिजे. झोपेत आहे ती. लक्ष कोणाचं घेतलं? लक्ष इकडे करायचं.
कौस्तुभ फेकला असं सावकाश फेक, नाही तर आम्ही इकडं आहे.
पाहायला मिळाला. महाकाली कुंभार्ली संघाला ऑल आउट केल्या दरम्यान
लक्ष तिकडे बघता बॉल ना पाहिजे.
चल गेला तो.
जर्सी क्रमांक सात पुन्हा एकदा ती चुकी करण्याच्या आधी मात्र आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक चार चढाईसाठी दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळेल सातच्या डिफेन्स मध्ये
शेवटला सगळेच थांबतात, शेवटला सगळे थांबतात.
दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवली गेली. दरम्यान रेड व्हॅलिड करून मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. टाइम काउंटर वरती नजर देत असताना इथे मात्र पहिली चढाई आपल्याला पाहायला मिळते.
टार्गेट केला.
सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच महाकाली कुंभार्ली संघ हावी झाला होता आणि त्यानंतर मात्र जुगाई कोसुंब संघ लाजवाब पलटवार, जबरदस्त कमबॅक त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालाय. कौस्तुभ जाधव ए वन के या मैदानावरती करत असताना जर्सी क्रमांक सात महाकाली कुंभार्ली संघाचा
करतोय बघ.
गरम करतोय फक्त, गरम करतोय.
बेस्ट रायडर इथे मात्र जबरदस्त फुटवर्क आणि इथे मात्र जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय.
ए उभा
रायडर मैदानाच्या बाहेर एक गुण मिळतोय जुगाई कोसुंब संघाला. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक दोन कौस्तुभ जाधव रायडिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या सामन्यामध्ये आता मात्र मजा यायला लागले, गरमागरमी होत झाली आहे. या बोचऱ्या थंडीमध्ये या सामन्याचा आनंद घेणारे
थांबा, गरम करल तो आता,
तुला काय झालं?
प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत.
गरम करल तो.
लाजवाब खेळ जर्सी क्रमांक दोन कौस्तुभ जाधव या मैदानावरती मात्र रेडिंग मारुती आपल्याला पाहायला मिळतोय.
नाही, पाय मैदान नाही.
सहाच्या डिफेन्स मध्ये रेड व्हॅलिड करेल. दरम्यान मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय.
चारचं लीड आहे.
लाजवाब खेळाचं प्रदर्शन त्याच्या माध्यमातून इथे केलं जाते.
चारशे चोवीस
क्रमांक पंधरा चढाईसाठी दाखल झालाय. सातशे डिफेन्स मध्ये फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे.
लॉक करू.
जुगाई कोसुंब संघाचा मैदानावरती स्लाइड झालाय. दरम्यान एक डिफेंडर इथे मात्र सेल्फ आउट झालाय. लाजवाब फुटवर्क आणि आपलं फुटवर्क नाही इथे मात्र डिफेंडरला लॉबीमध्ये जाण्यासाठी भाग पाडलाय.
हॅलो.
सगळ्यांचं लक्ष तिकडे होता, सगळ्यांचं लक्ष तिकडे होता.
आता मात्र do or die raid Jersey क्रमांक बारा याच्यावरती विश्वास दाखवलाय कौस्तुभ जाधव स्वतः विश्रांतीवरती. दरम्यान सात डिफेन्स फ्रंट लोक येतोय. लाजवाब डॅश आणि इथे मात्र पंचाच्या माध्यमातून काय निर्णय येईल?
ऑनलाईन तीन आहेत. आउट आहे तो, आउट आहे. तीन आहे, तीन आहे.
हा ये, हॅलो, कुठं आहे? हा बा आतमध्ये ये.
Hello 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 hello
ये आते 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 ये आते ज्योतिक राहते. तुझा काय चाललाय
हॅलो. दरम्यान आमच्या मंडळाचे सर्व सभासद आपणास विनंती असेल की आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूला येऊन जमायचंय.
ते पण
अध्यक्षांकडून सूचना आली आहे, आपल्या मंडळाचे सर्व सभासद आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जमायचं.
वीस सोळा वीस चौदा वीस.
धन्यवाद सर. दरम्यान सुपर रुपर धमाका आपल्याला पाहायला मिळाला आहे जर्सी क्रमांक तेराच्या माध्यमातून. आता मात्र जर्सी क्रमांक सात, इथे मात्र जर्सी क्रमांक नऊ, लाजवाब कमबॅक. दोन मोरे गार आहेत, दोन गुण मिळत आहेत महाकाली कुंभार्ली संघाचा.
हात नाही लागला नाही रे, तुला नाही लागला, हे दोन गेले बाहेर.
वा वा वा, काय लाजवाब सामना रंगतोय दोन्ही संघाचे.
वस्तू कोणता हात लागलाच नाही.
इथे मात्र तोला मोलाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आई जाऊ दे ते हात लागला कोणाचा.
जर्सी क्रमांक दोन कौस्तुभ जाधव मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय.
नाही ना, आता यांच्या कपड्याने सेन्सर द्यायला लागणार आहे ब्रँड यांच्या.
हो.
लागला नाही गाडी लागला
हात लागला
तो येईल नाही
ना,
की हात लागला की ते लाईट
तिकडे.
लाईट लागणार.
लागला.
लाईटच द्यायला पाहिजे. सेन्सर टाकून
सहा मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील.
Hello hello
दोन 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 ची फील्ड इथे
light
हॅलो हॅलो.
सजवली गेली आहे.
बजर वाजला पाहिजे, बजर.
झालं कस्तुरला मैदानात थांबणं गरजेचं आहे.
येस, दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय.
बॅक्सुला जाऊन बाहेर जायचं.
जर्सी क्रमांक सात इथे मात्र राईट विंगवरती आपल्याला पाहायला मिळाला आहे. सेपरेट करून इथे मात्र मैदानावरती स्वतःला दाखल होईल. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक चार सहा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाच्या क्रीडांगणावरती. दोन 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 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. जर्सी क्रमांक चारच्या माध्यमातून फारसे प्रयत्न आपल्याला पाहायला मिळत नाहीये. वेळेचा विलंब त्याच्या माध्यमातून इथे केला जातोय. रेड व्हॅलिड करून मध्यभागी येऊन उभा राहिलाय आणि दरम्यान टाइम काउंटरवरती नजर देत असताना इथे मात्र आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून इथे केला जाईल.
ह्याच्यावरती घे आपला पतू बरोबर चालेल.
यस, खाली चढाई दरम्यान जर्सी क्रमांक सात महाकाली कुंभार्ली संघाचा बेस्ट रायडर तिथे मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय.
मारवाड्याचा काय विषय नाही. सगळ्यात आपला हेच आहे.
वारंवार चढाई करत असताना दरम्यान ही देखील चढाई खाली आपल्याला पाहायला मिळते.
थर्ड साठी तो एकदम
म्हणजे
प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक बारा तिसऱ्या चढाईसाठी do or die raid आपल्याला पाहायला मिळते. सहाचा डिफेन्स, बोनस कोण असेल, बोनस किंवा टच पॉईंट. इथे मात्र डिफेन्सला संयम राखावा लागेल महाकाली कुंभार्ली संघाच्या, कारण का दोन चढाया जेव्हा असफल होतात तेव्हा तिसऱ्या चढाईसाठी do or die raid आणि त्या चढाईमध्ये डिफेंडरला रायडरला इथे स्ट्रगल करणं गरजेचं असताना लाजवाब डबल टाय होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय.
परवडत नाही.
राईट कव्हरच्या माध्यमातून जर्सी क्रमांक तेराच्या माध्यमातून केला गेलेला हा टॅकल. मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेलाय आणि गुण फलक असेल.
बॉल नॉर्मल नहीं नहीं नहीं, वो कबड्डी मैच है ना मेरे घर की.
हे रांड्या याच्या पाणी होत दोन मारले.
अरे थांब कौस्तुभ, काम.
मध्ये आपण प्रवेश करतोय. फर्स्ट हाफ नंतर स्कोर कार्ड असेल जुगाई कोसुंब संघ वीस गुण, महाकाली कुंभार्ली संघ सतरा गुणांवरती आपल्याला पाहायला मिळतोय. नाममात्र तीन गुणांची पिछाडी महाकाली कुंभार्ली संघाकडे आणि रायडिंग
काय झालं?
त्याला गाडी अजून बुकिंग
वरती सज्ज झालाय.
हा हा हा.
सेकंड हाफ मधील पहिली चढाई जुगाई कोसुंब संघाचा कर्णधार कौस्तुभ जाधव इथे मात्र चढाईसाठी दाखल झालाय.
नाही जाणार. नाही
हॅलो.
जाणार नाही.
या स्थिती मात्र पाच मोर सात मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हा, गाडी अजून आले नाही काय?
मॅडम थांबल्यात म्हणून
मॅडम उभ्या तिथे आहेत ठाण्याला.
महाकाली कुंभार्ली संघाच्या दोन एक दोन दोनचे फील्ड सजवले गेले. खाली हात चढाई कौस्तुभ याची व्हॅलिडेट करून आपल्या क्रीडांगणावरती सुरू परतलाय. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक सात बेस्ट रायडर महाकाली कुंभार्ली संघाचा चारच्या डिफेन्स मध्ये आता मात्र बिडन देताना आपल्याला पाहायला मिळेल.
नंबर दिलाय काय? हा, कॉल करा नंबर दिला. जरा बघा.
रॅपिडली केलेला गेलेला फुटवर्क आणि इथे मात्र कॉन्फिडंटली कौस्तुभ जाधव याच्यावरती हँड टच चा धावा आणि इथे मात्र एक मौला गारद.
तरच मग सांगतो परत. नंबर टाकलाय त्याचा मॅडमचा.
Point goes to Mahakali Kumbharli.
phone करतो, phone चालू तिथे गेले तो ना, फोन करतो
Second आपल्या सुरुवातीला इथे मात्र जुगाई कोसुंब संघाला मोठा धक्का बसलाय. संघ कर्णधार कौस्तुभ जाधव मैदानाच्या बाहेरच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता मात्र जर्सी क्रमांक चार जुगाई कोसुंब संघाचा चढाईपट्टू इथे मात्र रायडिंग मारुती सज्ज झालाय. आता मात्र संयम राखावा लागेल महाकाली कुंभार्ली संघाला, कारण का बेस्ट रायडर जुगाई कोसुंब संघाचा कौस्तुभ मैदानाच्या बाहेर. राजा अँगल होल्ड. हो हो हो, काय टॅकल केलाय, सिंगल हँड केलं गेलं टॅकल आणि इथे मात्र एक गुण मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाला. आता मात्र महाकाली कुंभार्ली संघ पुन्हा एकदा कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
मैच देख लिया.
जर्सी क्रमांक सात पुन्हा एकदा रायडिंग वर वरती लाज ऑफ जंप. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात.
कबड्डी मैच है घर के इधर.
दोन मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
उनको फोन किया है, वो बोला पाँच पाँच मिनट में आ जाएगा.
सुपर टॅकलची नामी संधी जुगाई कोसुंब संघाला.
पाँच मिनट, पाँच मिनट
दरम्यान सेफ रेड आपल्याला पाहायला मिळते.
त्यांना बोल ना, नंबर टाकलाय, नंबर टाकलाय
पाँच मिनट
कोणताही धोका न
बोल.
नंबर डाला है.
पत्करता आपल्या क्रीडांगणावरती सुखरूप परतलाय.
नंबर टाकलाय बोल त्यांना.
प्रत्युत्तर दाखल. निश्चितच मी फर्स्ट मध्ये देखील सांगितलं.
ए दादा,
पुन्हा एकदा लाज ऑफ अँकल होल्ड, जर्सी क्रमांक आठ, फेविकॉल का मजबूत जोड, ये टूटेगा नहीं.
अरे नंबर टाकलाय बोल, नंबर. त्यांना बोल नंबर टाकलाय तुम्हाला आता.
एक गुण मिळतोय महाकाली कुंभार्ली संघाला. या स्थिती मात्र ऑल आउट झालाय जुगाई कोसुंब संघ. वन प्लस टू, एकूण तीन गुण.